महाराष्ट्र शासन, निवडणूक आयोग, केंद्रीय निवडणूक आयोग यांना सगळ्यांना मेल केलेत. आम्ही आंदोलन करणार आहे. त्याचबरोबर कोल्हापूर हायकोर्टामध्ये मी पिटिशन दाखल केलं.
करणार आहे.
केलंय, दाखल केलंय. आता वेकेशन बेंच म्हणजे मी उद्या आज मेन्शन करतोय की आमचं हिअरिंग घ्यावं म्हणून. निवडणूक होतील, पण ज्या ज्या अधिकाऱ्यांनी चुकीची पद्धत केली, तहसीलदार असतील, निवडणूक आमचे शिव असतील, त्यांना सस्पेंड करेपर्यंत सुप्रीम कोर्टापर्यंत मी गप बसत नाही.
मतदार नोंदणी प्रक्रिया अधिकारी जे आहेत ते सगळे निलंबित झाल्याशिवाय.
आणि हा, त्यांच्यावर निलंबन त्या ठिकाणी.
मतदार नोंदणी जे जे अधिकारी
हा, आणि ते माझ्या खर्चाने, मी स्वतःला, मी माझ्या खर्चानं, माझ्या त्या ठिकाणी माझ्या वतीनं कायदेतज्ञ आशिम सरोदे उभे आहेत, त्यांना मी वकीलपत्र दिलंय. ते उद्या आमची हिअरिंग केस सुरू आहे कोल्हापूरला डबल बेंच समोर.
हे पण संपूर्ण प्रभाग क्रमांक 7 मध्ये बोगस नाव आहे पूर्णपणे.
किती किती नाव आहेत?
सरासरी 104 नाव आहे. 104, हा, 104. आता आम्ही प्रभाग क्रमांक 7 मध्ये मी स्वतः मतदार आहे. माझं वय 35 आहे. ही कुठली माणसं आहेत हे माहीतच नाही.
प्रभाग किती आहे?
प्रभाग क्रमांक 7, रहिमतपूर.
किती नाव आहे ते? 100
104 ते 105 नाव आहे टोटल.
आता गोंदावल्याचे कट्टे रहिमतपुरात एकही कट्टे नाही. तुम्ही प्रॉपर्टी कार्ड बघा, गोंदावल्याचे कट्टे मतदान रहिमतपुरात आहेत आणि त्यांनी विधानसभेला मतदान केलंय आणि तिथं पण जाऊन केलंय. आता वाठारचं मत दिले तुम्हाला, त्यांनी वाठारमध्ये मतदान केलंय आणि रहिमतपूरला पण मतदान केलंय.
भाड्याने राहायला आले ना.